आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षण विभागाच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. पहिलं पत्र हे शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं असून दुसरं पत्र हे शिक्षण संचालनालयाचं आहे. या दोन्ही पत्रामध्ये काही शाळांच्या संदर्भात हे महत्त्वाची माहिती ही देण्यात आलेली आहे. अर्थात ही माहिती कोणती आहे, या पत्राचा आशय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण आठ जानेवारी दोन हजार पंचवीस शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचं पत्र जाणून घेऊया. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण क्षेत्र बृहन्मुंबई यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत. अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीनुसार उपस्थितीबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं. वरील विषयाबाबत संदर्भीय पत्र पाहावीत. संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रात नमूद केल्यानुसार शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस मधील अट क्रमांक सहा व बारा आणि शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अट क्रमांक पाच व अकरा अन्वये अनुदानास पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमॅट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदविण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमॅट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक तीन, चार व पाच बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह संचालनालयास दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावी असं माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षण अधिकारी आणि माननीय शिक्षण निरीक्षक यांना कळविलेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे.
याच पत्राच्या पार्श्वभूमीवर माननीय शिक्षण आयुक्तालयाचं दुसरं पत्र काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. हे आहे शिक्षण आयुक्तालयाचं सहा जानेवारी दोन हजार पंचवीसचं पत्र. हे पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना पाठवण्यात आलेलं आहे. विषय आहे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीनुसार उपस्थितीबाबत. पत्रात काय म्हटलं ते पहा. महोदय, उपरोक्त विषयाबाबत या कार्यालयास उद्देशून व आपणास पृष्ठांकित केलेल्या शासन पत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीसचे कृपया अवलोकन व्हावे. सदर संदर्भीय शासन पत्रातील मुद्द्यांच्या अनुषंगाने सुस्पष्ट अहवाल संबंधित शाळांच्या परिपूर्ण यादीसह शासनास व या कार्यालयास सादर करावा ही विनंती. माननीय शिक्षण उपसंचालक प्रशासन, माननीय आयुक्त शिक्षण कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं हे दुसरं पत्र आहे. दोन्हीही पत्र अत्यंत महत्त्वाचे असून अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांच्या संदर्भात ते तेवढेच महत्त्वाचे आहे. हे दोन्ही पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.